छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
सर्वांना जय भीम.
जय भीम.
भारतीय बौद्ध महासभा पुणे व ग्रीन फाउंडेशन संस्था पुणे यांच्या व संयुक्त विद्यमाने शाहू महाराजांची जयंती साजरी करीत आहोत आणि आपले वक्ते इंगळे सर हे पुढील मार्गदर्शन करतील.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र विचारांना अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभा पुणे आणि ग्रीन फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त उत्त विद्यमाने आपण आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज चौकामध्ये छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आपण उत्साहात साजरी करीत आहोत. त्यांच्याविषयी सांगायचे झाल्यास राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस सहा अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल या गावी कोल्हापूर येथे झालेला आहे. त्यांचे वडील जयसिंगराव घाटगे आणि आई राधाबाई. चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतरावांना दत्तक घेतले व त्यांचे नाव शाहू असे ठेवले. आज त्यांचा जयंती जन्मदिवस जयंती म्हणून साजरा करीत आहोत. दूरदर्शी, आदर्श, प्रजाहित, दक्ष, सामाजिक सुधारणावादी, बहुजन व दलित समाजाचा नेता तसेच सक्षम शासक म्हणून कार्य त्यांनी केलेले आहे. ते स्वतः मल्ल कुस्तीपटू होते. त्यांचे महत्त्वाचे कार्य म्हणजे शाळा, दवाखाने, पानवटे, सार्वजनिक विहिरी, अस्पृश्यांना समान वागणूक, देवदासी प्रथा बंद केली, वसतिगृह स्थापन केले, असे बहुमोल कार्य छत्र राजर्षी शाहू महाराजांनी केलेले आहे. त्यांच्या पवित्र विचारांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आज जयंती ज्यांची जयंती आपण साजरी करत आहोत ते राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करून आज या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष उदय मोरे साहेब, तसेच आपले भारतीय बौद्ध महासभेचे योगा प्रमुख आणि ग्रीन फाउंडेशनचे संस्थापक इंगळे गुरुजी साळवे साहेब, उपस्थित सर्व बंधू मित्रांनो, आज शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नवी जयंती आपण साजरी करत आहोत. आपल्या सर्वांना शाहू महाराजांचं कार्य माहीतच आहे. शाहू महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जी न्यायव्यवस्था आहे, जे लोकशाही विमुख अशी न्यायव्यवस्था शिवाजी महाराजांनी निर्माण केली होती, तीच पुढं चालवण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं आहे. तसेच महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्याचप्रमाणे शाहू महाराजांनी अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी कोल्हापूर येथे सभा भरवून त्या ठिकाणी शाहू श्री शाहू सत्यशोधक समाज स्थापन केला आणि लोकांना चांगलं न्याय मिळेल अशा प्रकारे. तसेच सर्वात जास्त काम जर शाहू महाराजांनी केलं असेल तर ते दीनदुबळ्यांसाठी, आदिवासींसाठी, मागासवर्गीयांसाठी त्यांनी वसतिगृह काढले, त्यांनी शिष्यवृत्ती त्या ठिकाणी निर्माण केल्या, विविध प्रकारच्या नोकऱ्या दिल्या. आणि जसं बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की आमचा ब्राह्मणांना विरोध नाही आहे, आमचा ब्राह्मणवाद्यांना विरोध आहे, तसाच शाहू महाराजांचा पण विचार होता, त्यांचा ब्राह्मणवाद्यांना विरोध होता. शाहू महाराज एवढे तीक्ष्ण विचाराचे होते की त्यांनी कोल्हापूरचं जे राधानगरी धरण आहे त्या धरणाचा सुद्धा त्यांनी आराखडा तयार केलेला आहे. आणि त्यांनी पाश्चिमात्य शिक्षण किंवा आपलं जे वैदिक शिक्षण होतं पूर्वी भारतामध्ये, तर ते पाश्चिमात्य शिक्षणाला त्यांनी प्राधान्य दिलं. आणि त्यांनी कधी जे गर गरीब गरिबांना त्यांनी मदत केलेली आहे. हेच उदाहरण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी बाबासाहेबांनी त्यांना पत्र लिहिलं की त्यांना शिक्षणासाठी त्यांना आर्थिक त्यांच्याकडं पैसे नव्हते, पत्र लिहून मदतीची मागणी केली आणि शाहू महाराजांनी तातडीने त्यांना मदत केली आणि तो आदर बाबासाहेबांना झाला आणि बाबासाहेब एवढे मोठे शिकून परत ज्यावेळेस आले मुंबईला त्यावेळेस स्वतः शाहू महाराज त्यांची बी टी टीची चाळ जी वरळीमध्ये आहे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर बाब आंबेडकरांना भेटायला शाहू महाराज त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांची भेट घेतली आणि बाबासाहेबांना शाबासकी त्यांनी त्या ठिकाणी दिली शिक्षणाविषयी. असे थोर महात्मा शाहू महाराज होऊन गेले. त्यांना मी माझ्या बाराते कुटुंबाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने आणि तेजस टूर्स परिवाराच्या वतीने मी त्यांना विनम्र या ठिकाणी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय जिजाऊ. आज आपण इथे सव्वीस जून रोजी छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती इथे साजरी करीत आहोत. ही जयंती आपण ग्रीन फाउंडेशन, भारतीय बौद्ध महासभा पुणे आणि इथले स्थानिक संघर्ष मित्रमंडळ यांच्या वतीनं आपण इथे ही जय जयंती छोटेखानी का होईना परंतु आपण इथे साजरी करत आपण त्यांना शाहू महाराजांना अभिवादन करत आहोत. शाहू महाराजांनी जे कार्य केलेलं आहे ते आता आपण बारा त्यांनी तर सांगितलेलं आहे आणि आमच्या इंगळे सरांनीही सांगितलेलंच आहे. तर त्यांचं महत्त्वाचं काम सामाजिक दृष्टिकोनाचं स- सुरुवातीला आज आपण आरक्षणासाठी बांधतो. खरं आरक्षण जे दिलेलं आहे ना, हे छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या काळातच पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे. एकोणीसशे दोन साली त्यांनी दिलेलं ते आरक्षण आहे. शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर साली झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांना जे त्यांचे जे वडिलांचं नाव होतं, त्या म्हणजे शा शाहू महाराजांचं नाव यशवंत होतं, यशवंत हां. आणि त्यानंतर त्यांनी दत्तक घेतलेलं होतं चौथे शा शिवाजी महाराज. ह्या चौथे शिवाजी महाराज जे होते त्यांनी त्यांना दत्तक घेतलं होतं. शाहू महाराजांचं लग्न लक्ष्मीबाई म्हणून जे बडोद्याच्या लक्ष्मीबाई होतं त्यांच्याबरोबर लग्न झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी बडोदा आणि इथले संस्थान यांच्यामध्ये का त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे. कर्नाटक, कोल्हापूर या बेळगाव या भागामध्ये शाहू महाराजांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्य झालेलं आहे. त्या काळामध्ये शाहू महाराजांनी क क्रांतीज्योती सावे हे महात्मा फुले, या महात्मा फुलेंची जी सत्यशोधक चळवळ आहे ही सत्यशोधक चळवळ देखील या शाहू महाराजांनी खऱ्या अर्थाने चालवलेली आहे. शाहू महाराज हे रयतेचे राजे आहेत. नुसते ते राजश्री नव्हे तर राज ऋषी, ऋषी कसा असावा तर हा शाहू महाराजांचा राजश्री असावा, ज्याच्याकडे राजाश्रय आहे आणि ते ऋषितुल्य आहे, ज्या ऋषीप्रमाणे ते वागण्याचं काम करतात, म्हणून शाहू महाराजांना राजश्री म्हटलं जातं. आणि हे राजश्री ही पदवी कोणी दिलेली?
तर ह्याच्या तुमच्या उत्तर प्रदेश कानपूरमधल्या कुर्मी समाजाने त्यांना ही शा राजश्री ही पदवी दिलेली आहे. म्हणून आज आपण या शाहू महाराजांचे इथे एक छोटे गाणी आपण जयंती साजरी करतो. आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. सर्वांचं मी तर इथे आभार मानतोच.